नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आम्ही गावी आहे, इकडे गावाला आलो आहे आणि इकडे आता मळणी चालू आहे खाली, इकडे वाडा इकडे इकडे आम्ही आता तिकडे चाललो आहे. इकडे माझ्यासोबत पजू आहे आणि इकडे सोनू आहे, इकडे बसले ते इकडे बांधव. तर आम्ही आता इकडे खाली चाललो आहे. चला तर आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आणि आपण जे चॅनल नवीन असेल तर मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. चला, हे बघा, हे दोन इकडे सोनू आणि पजू. पजू हाय कर.
हाय कर रे. ए गाडू कर हाय कर. हाय.
हां, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया
ए.
मित्रांनो. आता मी इकडे गावाला आलो आहे, मामाच्या गावी आहे इकडे. आणि इकडे मस्त छानसं वातावरण, इकडे शेती आहे पूर्ण, तर कापून झालेली आहे सगळी. आणि इकडे मस्त आहे छानसं वातावरण, शांत वातावरण. बघा इकडे पूर्ण आपला निसर्ग, इकडे आंबे वगैरे आहेत, मस्त शांत वातावरण आहे इकडे. इकडे विहिरी खूप आहे, लाकडांसाठी पाट्यांसाठी तयार केलेली पावसाळ्यासाठी. आणि इकडे आता मी वाडा इकडे आलेलो आहे आणि इकडे मळणीचे काम पण चालू आहे. मळणी आहे इकडे, मळणी चालू आहे इकडे. इकडे मस्त आता हे वातावरण. इकडे फणसीचं झाड आहे, समोर आंबा आहे, त्याला आता मोहर आलेलं आहे. आणि इकडे मळणी चालू आहे. हा इकडे वरती गाव आहे इथं मामाचं. आणि इकडे शेती आहे. इकडे दीदी आहे छोटी. काय इकडे कामं चालू आहेत मळणीची. उभे इकडे बघ, आमची दीदी छोटीशी. हा हा देतो नंतर, थांब पजू, थांब थांब, उठ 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 उठ, पडलीस. काटे घे, काटे घे. हा हम्म. काय इकडे भात वाळवतात, मणी काढून झाले, इकडे आता भात वाळवतात.
फक्त असं नाही आमच्या समोर
तुझं काय करतोस?
चल.
हम्म, इकडे पजूला काहीतरी भेटलेलं आहे, दाखव दाखव. इकडे पजूला गुगल भेटलेला आहे.
बस, नको.
हम्म, तुझं हाय कर, इकडे कर, इकडे बघ.
तमाशा करू नको, जा.
हा हाय कर.
चल, चल, जा.
हम्म.
ए, जा पटकन पटकन.
इकडे मळणीचं काम चालू आहे, भात वाजवते आता.
आज संध्याकाळी मारा देऊ काय म्हणून
ये ये इकडे इकडे या इकडे वाडा आहे. हम्म हो काढले. हा इकडे वाडा आहे. हा आमचा मोरे आणि तांबडे हा वाडा आहे इकडे बाबांचा. आणि इकडे भात वाळवण्याचं काम चालू आहे.
कोणाला लक्ष नाही का? बाहेर घरात देऊन द्यायचं.
पजू इकडे पजू. आणि इकडे गवताचे मोले काढलेले गुरांसाठी. आणि इकडे पेरूचं झाड आहे, पेरू लागली छोटी छोटी त्यावरती. आणि इकडे वाडा. आणि इकडे जे गुरांनी गवत खाऊन शिल्लक राहतो तो, तो गवत आहे इकडे.
हा विजयच असेल, विजयच आहे. माझं जमीन तिकडे ठेवलं.
अशी शेतीची कामे केली जातात. उडवी आता उडवी काढून झाली नाही, इकडे भात वाळवण्याचं काम चालू आहे. इथे
दोन साईडने एकटा सूप मारणार, कान तोड म्हणतो. दोन साईडने एक सूप मारणार एकटा. थांब जरा, आपण सूप मारू, थोडं सूप मारू.
पजू का पजू काय करतोस बघू दे. इकडे पजूला काय तरी भेटलाय गोगू बैल, दाखव. हा, इकडे भेटलाय पजूला गोगू बैल. आम्ही पण लहानपणी असंच खेळायचो. आणि आमची दीदी इकडे. दीदी पडशील हा? दिदू पडून का? हा, आपल्या गावाकडे असं असतं कामं करायची म्हणून चालू होतं इकडे. गावाकडील जीवन असं असतं. आणि ही शेणकी, गुरांचं शेण काढून टाकलं इथे. आता ही शेतीसाठी वापरतील परत. इकडे तर वेगळे भरतील शेतीसाठी. आणि इकडे बघा आंब्यान मोहर आलेलं आहे. इकडे पेंडे असतात. आणि इकडे मस्त छान असं वातावरण आपल्या गावाकडे शांत. मित्रांनो, आता ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you.